नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता आदित्य खूप रडत असतो. पारूकडे तो सगळं काही मन व्यक्त करत असतो आणि सांगत असतो की पारू, मी काहीच करू शकत नाही गं माझ्या भावासाठी. बघ ना, त्याने आज किती मोठा निर्णय घेतला. याआधी तो स्वतःचाच विचार करायचा, कोणाचाच विचार करायचा नाही. मी त्याला कित्येकदा समजवलं, प्रीतम स्वतःकडे लक्ष दे, तुझ्या करिअरकडे लक्ष दे, आईची कशी अवस्था असते तुझ्यामुळे ते बघ. पण तो नेहमी स्वतःचा विचार करायचा आणि आज किती मोठा झाला आहे बघ ना. स्वतःचा विचार करण्यापेक्षा तो आबासाहेबांचा विचार करतोय. या दोघी घरांमध्ये परत वाद व्हायला नको याचा विचार करतोय. खरंच खूप मोठा झाला आहे प्रीतम माझा. पण मी मोठा भाऊ असून त्याच्यासाठी काहीच करू शकत नाही याचं मला खूप वाईट वाटतं आहे. मी त्याच्यासाठी काहीतरी करायला हवं यार. आणि तो खूप रडत असतो. तो म्हणत असतो की इथे येऊन आपला काय उपयोग झाला, एवढं सगळं आपण केलं, आईशी खोटं बोलून इथे आलो, इथे नवरा बायको बनण्याचं नाटक करतोय, शेतामध्ये काम करतोय, पण याचा काही उपयोग झालेला दिसत नाही आहे. मला तर खरंच काय करावं ते कळतच नाही आहे. आता प्रीतम झोपलेला असेल ना, चल आपण बघूया त्याला. आता दोघीजणं प्रीतमकडे यायला लागतात. आता दादासाहेबांनी प्रीतम, पारू, आदित्य आणि प्रिया या सगळ्यांचं बोलणं ऐकलेलं असतं आणि त्यांना असं वाटत असतं की प्रीतमने प्रियावरती वाईट नजर ठेवली आहे आणि तिचा गैरफायदा घेण्याचा तो विचार करतोय. त्यामुळे दादासाहेबांनी त्याला किडनॅप केलेलं असतं आणि एका रूममध्ये त्याला घेऊन जातात आणि तिथे त्याला बेदम मारहाण करत असतात. इकडे पारू आणि आदित्य गोठ्यामध्ये आलेले असतात, पण तिथे प्रीतम त्यांना दिसत नाही. ते काळजी करायला लागतात आणि ते दादासाहेबांनी त्याला ज्या रूममध्ये नेलं तिथे जाऊन पोहोचतात. आता दादासाहेब प्रीतमला मारणार तेवढ्यातच आदित्य ते पोहोचलेला असतो. दादासाहेबांचं म्हणणं असतं की ज्या घरामध्ये तू मीठ खाल्लंस त्याच घरातल्या पोरीवरती वाईट नजर ठेवतो, तुला लाज नाही वाटत, तुला जिवंत मी आज सोडणार नाही. पण आदित्य आणि पारू तिथे वेळेवर पोहोचलेले असतात आणि त्यामुळे प्रीतमला काहीही झालेलं नसतं. आता आदित्यसुद्धा थांबणाऱ्यातला नसतो. आपल्या भावाला कोणीतरी मारतंय म्हटल्यावरती तोसुद्धा दादासाहेबांवरती धावून जातो. पण आता प्रीतम त्याला अडवतो आणि म्हणतो, दादा बास कर, आपण यासाठी इथे आलेलो नाही आहे, त्यामुळे थांबवा हे सगळं. आता तरीही प्रताप काय ऐकत नाही. तो कोयता घेतो आणि आदित्यला मारायला जाणार. तेवढ्यात पारूमध्ये येते. पारू म्हणते, दादासाहेब थांबा, तुम्हाला काय वाटलं तुमच्याकडे खूप ताकद आहे म्हणून तुम्ही कोणालाही मारू शकतात का? तुम्हाला काय वाटलं हे माझे दीर नंदी आणि माझे पती आदिनाथ आहे? नाही, हे दोघंही भाऊ खूप मोठ्या कंपनीचे मालक आहेत आणि आदित्य सर प्रीतम सरांचे मोठे भाऊ आहेत. प्रीतम सर आणि प्रिया मॅडम यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्यामुळेच आबासाहेबांचं आणि तुमचं मन जिंकण्याकरता आम्ही इथे आलेलो आहे आणि इथे येऊन नाटक करत आहोत. किती दिवस झाले इतका मोठ्या कंपनीचा मालक शेतामध्ये काम करतोय. माझे प्रीतम सरसुद्धा इथे गोठ्यामध्ये शेण उचलताय, काम करताय, कशासाठी? तुमचं मन जिंकण्यासाठी आणि प्रिया मॅडमांचा हात तुमच्याकडे मागण्यासाठी. पण तुम्ही काय करत आहात? तुम्ही त्यांचा गैरफायदा घेतात.
आणि खरं काय आहे ते जाणून घेतल्याशिवाय तुम्हाला त्यांना मारण्याचा काहीही अधिकार नाही आहे. प्रिया मॅडमांना विचारा, त्यांचंसुद्धा प्रीतम सरांवर खूप प्रेम आहे. आम्हाला जर हवं असतं ना, आम्ही प्रिया मॅडमांना इथून घेऊन जाऊ शकलो असतो आणि त्याही काय म्हणाल्या नसता, त्यासुद्धा आमच्यासोबत आल्या असता. पण तुमच्या घराण्याची अब्रू जाऊ नये म्हणून आम्ही इथे थांबलो आणि तुमची वाट बघितली. आणि प्रीतम सरांनी आता निर्णयसुद्धा घेतला होता की आबासाहेब जे म्हणतील तेच होईल आणि आबासाहेबांच्या विरोधात कोणीही जाऊ शकत नाही. का त्यांना असं करण्याची काय गरज होती? पण त्यांनी तुमचा विचार केला आणि तुम्ही काय करत आहात? एवढंच तुम्हाला वाटतंय ना, तर जा आणि प्रिया मॅडमांना जाऊन विचारा, त्यांच्या मनात काय आहे ते विचारा. प्रिया मॅडम तुमची बहीण आहे ना, बिना आईची वाढलेली पोरगी आहे ती, पण तिची आई बनून कधी तुम्ही तिला विचारलंय तिला काय हवं आहे काय नको, तिला समजून घेतलंय नाही? त्यांना तुम्ही साधं विचारलंसुद्धा नाही की ज्या मुलाबरोबर त्यांचं लग्न ठरतं आहे त्याच्याशी त्यांना लग्न करायचं आहे की नाही, की त्यांच्या मनामध्ये दुसरंच कोणाचं तरी स्थान आहे. जा आणि जाऊन विचारा त्यांना, मग तुम्हाला कळेल. इथे आता पारूने पुढाकार घेतलेला असतो आणि दादासाहेबांचे डोळे उघडलेले असतात. दादासाहेब आता लगेच प्रियाकडे जातात. प्रियावरती रडत असते आणि उभी असते. त्यावर प्रताप म्हणतो की प्रिया काय झालंय, अशी इथे एकटी का उभी रडते काय? त्यावर प्रिया म्हणते नाही रे दादा काही नाही, इथे मोकळी हवा आहे ना, जरा छान वाटतंय म्हणून उभी आहे. आता दादासाहेब म्हणतात हे बघ प्रिया, तू माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, माझा तुझ्यावर खूप जीव आहे, मी तुला जे काही विचारेल ना त्याचं खरं खरं उत्तर दे. आता प्रिया म्हणते दादासाहेब काय झालं? त्यावर आता दादासाहेब म्हणतात हे बघ, आबासाहेबांनी ज्या मुलाबरोबर तुझं लग्न ठरवलं आहे त्याच्यासोबत तुला खरंच लग्न करायचं आहे? त्यावर प्रिया म्हणते अरे असं का विचारतोय भाई? त्यावर दादासाहेब म्हणतात हो की नाही? त्यावर प्रिया काहीच बोलत नाही. दादासाहेब म्हणतात मला माझं उत्तर मिळालं आहे आणि अजून एक गोष्ट, तुला माझी शपथ आहे पण खरं खरं उत्तर द्यायचं, त्या प्रीतमबरोबर तुला लग्न करायचं आहे, त्याच्यावर तुझं प्रेम आहे. त्यावर आता प्रिया म्हणते भाई माझं खूप प्रेम आहे प्रीतम सरांवर, मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत आणि दुसरं कोणाचा विचारही नाही करू शकत मी, मला त्यांच्यासोबतच लग्न करायचं आहे. आता भाई तिला समजून घेतात आणि म्हणतो की हे बघ प्रिया, तू माझ्या जीवाचा तुकडा आहेस आणि तुला खूप जपलं आहे मी, पण हे सगळं तू मला सांगितलं का नाहीस? तुझा माझ्यावर विश्वास नव्हता का? आणि आता जाऊ दे, जे झालं ते झालं, आबासाहेबांनी तुझं लग्न ठरवलं आहे पण आपण ते होऊ नाही द्यायचं, उद्याचा साखरपुडा काही करून टाळला पाहिजे आणि तू इथून निघून जा. आता प्रिया म्हणते दादासाहेब असं का बोलताय तुम्ही, असं नाही करू शकत मी, आबा कोसळतील त्यांना जर असं कळलं तर त्यांची काय अवस्था होईल, मी हे नाही करू शकत. त्यावर आता दादासाहेब म्हणतात हे बघ प्रिया, आपल्याला एकच दिवस हे करायचं आहे, तू परत आली की आबासाहेबांना सगळं काही समजून सांग, माझी खात्री आहे ते चिडतील रागवतील पण तुला नक्की समजून घेतील आणि मग आपण प्रीतमविषयी आणि तुझ्याविषयी आबासाहेबांना सांगूया, ते तुझं लग्न नक्की त्याच्यासोबत लावून देतील, माझ्यावर विश्वास ठेव. प्रिया आता ऐकतच नसते, पण आता दादासाहेब तिला समजावून सांगतात की जा तू, काळजी करू नकोस, मी आहे इथे. प्रिया म्हणते हे बघ भाई, मला वचन दे की आबासाहेबांना तू सांभाळून घेशील. आता ठीक आहे, तू म्हणतोयस तर मी जाते आणि काय ते आता मलाच करावं लागेल आणि याचे जे काही परिणाम होतील ते भोगायला मी तयार आहे. प्रिया खूप रडत असते आणि तिथून निघून जाते. आता तिने मनाशी विचार केलेला असतो की आपण इथून जायचं ते. आता प्रीतम आदित्य हे सगळे विचार करत असतात की दादासाहेब काय निर्णय घेतील आणि याचे काय परिणाम होतील. इकडे प्रिया बॅग वगैरे भरून घरातून बाहेर जायला निघालेली असते. तेवढ्यात तिथे आबासाहेब येतात आणि तिच्या हातात बॅग असते. एवढ्या रात्रीची ती कुठे निघाली म्हणून तिला ते विचारत असतात आणि ते म्हणत असतात की प्रिया, एवढ्या रात्रीची एखाद्या चांगल्या घराची मुलगी बॅग भरून अशी एकटी घराबाहेर जात असेल तर याचा काय अर्थ समजायचा? त्यावर आता प्रिया येते आणि त्यांच्या पाया पडायला लागते, हातपाय जोडते आणि म्हणते, आबासाहेब मला माफ करा, तुम्ही ठरवून दिलेल्या मुलासोबत मला लग्न करण्याची अजिबात इच्छा नाही आहे, पण तुमच्या विरोधात मी जाऊ शकत नव्हते म्हणून मी हा निर्णय घेतला, मला खरंच माफ करा. आणि तेवढ्यात आता आबासाहेबांना जाग येते, कारण त्यांचं हे स्वप्न असतं, त्यांनी एवढं वाईट स्वप्न पाहिलेलं असतं आणि त्यांना खूप भीती वाटत असते. ते उठून आता प्रियाच्या रूममध्ये यायला लागतात. प्रिया तयारी करत असते, बॅग वगैरे भरत असते आणि निघून जाण्याच्या तयारीत असते. तेवढ्यात आबा आता दरवाजा नॉक करतात. प्रियाला खूप भीती वाटते, आबासाहेब इथे कसं काय आले असा ते विचार करायला लागते. ती पटकन बॅग लपवते आणि झोपण्याचं नाटक करते. आबासाहेब आता दरवाजा नॉक करून आतमध्ये आलेले असतात आणि प्रिया झोपलेली आहे हे बघून त्यांना जरा धीर येतो. ते प्रियाजवळ बसतात, तिच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणतात, प्रिया बाळा मला माफ कर, मी स्वप्नात का असेना पण तुझ्याविषयी इतका वाईट विचार केला. खरं तर माझी प्रिया अशी वागूच शकत नाही, मला माहिती आहे. खूप वर्षांपूर्वी ना असंच कोणीतरी माझ्यापासून दूर गेलं होतं आणि शहराकडे कायमचं निघून गेलं होतं. त्या व्यक्तीला, त्या अहिल्याला मी कधीच माफ नाही करू शकत आणि त्यावेळेला माझी परिस्थिती काय होती मी नाही सांगू शकत, पण आज जर का तू सुद्धा अशी निघून गेली असतीस ना तर मी मरून गेलो असतो. मी अजिबात स्वतःला माफ नसतं करू शकलो. एका बापासाठी हे सगळ्यात वाईट स्वप्न असतं, त्याची मुलगी लग्न ठरल्यानंतर अशी कुठेतरी घर सोडून निघून जाते, हे त्याला लागलेलं ग्रहणच असतं आणि कोणताच बाप हे सहन नाही करू शकत. आणि माझी प्रिया तशी नाही आहे हे मला पटलेलं आहे. तू माझा कधीच शब्द मोडला नाही, कधीच माझ्या शब्दाविरोधात गेली नाही, विना आईशिवाय वाढली तू, तरीसुद्धा तू स्वतःची मनमर्जी कधीच केली नाही आणि माझा विचार केला. खरंच पोरी, तुझं करावं तेवढं कौतुक कमी आहे आणि मला माफ कर परत एकदा मी तुझ्याविषयी असा विचार केला. माझी खात्री आहे माझी मान झुकेल असं तू काहीही करणार नाही आणि मी ठरवून दिलेल्या मुलाबरोबर तू नक्की लग्न करशील असं म्हणून आता आबासाहेब तिच्या अंगावर पांघरून टाकतात आणि परत एकदा तिच्याकडे बघून निघून जातात. इकडे प्रियाला जाग आलेली असते, कारण ती झोपेचं नाटक करत असते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात आणि तिला आबांचे शब्द आठवत असतात की आबा म्हणाले की मी जर हे घर सोडून गेले तर ते मरून जातील आणि ते कोसळतील, आणि म्हणून ती म्हणते की मी असं नाही करू शकत आणि ती आपला निर्णय मागे घेते. तर मग बघूया आता प्रीतम आणि प्रिया यांचं सत्य प्रताप आबासाहेबांकडे कसं काय पोहोचवतो येते आणि या दोघांचं लग्न करण्यामध्ये त्याचा काय सहभाग असतो ते. पुढचा भाग नक्कीच नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा. आपला आजचा हा भाग इथेच संपतो.